शेतकरी मित्रांनो, दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एकमेव चारा व्यवस्थापनामध्ये मुख्य पीक म्हणजे मका. तर या ठिकाणी बघू शकता मका केलेला आहे, चांगला प्लॉट आलेला आहे आणि याच्यापासून या मकापासून शेतकरी मुरघास बनवून जर कधी त्याला वैरणीची टंचाई असेल, चाराची टंचाई असेल तर त्यामध्ये शेतकरी त्या आपल्या मुरघासचा वापर करून आपल्या जनावरांचं पोट भरण्याचं काम करत असतो. पण शेतकरी मित्रांनो, मकावरती अलीकडे जास्त प्रमाणात लष्कराळीचा प्रादुर्भाव व्हायला लागला आणि त्या लष्कर आळीमुळे पिकाची आपल्या मकाच्या शेंड्याची वाढ थांबते आणि मकाच्या शेंड्याची वाढ थांबल्यामुळे लवकर मका हाईटला जात नाहीये आणि त्या ठिकाणी कुचमली जाते मका. आणि त्या ठिकाणी मका कुचमली गेल्यामुळे तिची वाढ चांगल्या पद्धतीने होईना झाले आणि कमी प्रमाणात वैरण भेटते. जेवढी अपेक्षा असते त्याच्यापेक्षा कमी प्रमाणात पीक येते, तेवढ्या जोमानं पीक येईना झाले. तर लष्कर आळीवरती उपाय काय करायचा? तर शेतकरी मित्रांनो, एक औषध आहे. तर तुम्हाला लष्कर आळी ओळखायची कशी हे सर्वात प्रथम दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी कशा पद्धतीनं हा शेंडा पोखरलेला आहे आणि आतमध्ये हे बघू शकता शेंडा पूर्णपणे याचा थांबलेला आहे, किती खोलपर्यंत आतपर्यंत हे बघू शकता. आणि या ठिकाणी ही आळी बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, लष्कर आळी. ही आळी पूर्णपणे हा शेंडा कसा खाल्लेला आहे बघू शकता आणि हा शेंडा खाल्ल्यामुळे पूर्णपणे ह्या ताटाची वाढ थांबलेली आहे आणि या ठिकाणी या ताटाची वाढ आता होणार नाही, हे ताट इथंच कुचमला जाणार आहे आणि चांगल्या पद्धतीनं वैरण आली असती भरपूर, पण या लष्कर आळीमुळे अशा पद्धतीचा शेतकरी मित्रांनो शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आहे. बरेच ठिकाणच्या शेतकरी ग्रस्त आहेत या लष्कर आळीमुळे. तर याच्यावरती सर्वात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, इमामेक्टिन बेन्झोएट हे कीटकनाशक जास्त प्रभावी आहे, लष्कर आळीवरती त्याचा चांगला रिझल्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही काय करायचंय, अशा वेळी दिसता क्षणी अशा पद्धतीचं तुम्हाला लागण झालेली दिसली तर शेतकरी मित्रांनो इमामेक्टिन बेन्झोएटची तुम्ही फवारणी करायची आहे. ते इमामेक्टिन बेन्झोएट तुम्ही पंपाला वापरून चांगल्या पद्धतीनं स्प्रेइंग करायचं आहे. स्प्रेइंग करत असताना शेतकरी मित्रांनो शेतामध्ये ओलावा महत्वाचा आहे सगळ्यात जास्त. ओलावा जर असेल तुमचा, पाणी पाजलेला असेल तर पाणी पाजल्यानंतर 3 ते 4 दिवसांमध्ये फवारायचं आहे. त्याला तुम्ही प्लेनच फवारून घ्यायचं आहे. चांगल्या पद्धतीनं फवारणी करून घेतल्यानंतर इमामेक्टिन बेन्झोएट अवेलेबल तुम्हाला नसेल तर त्याच्या व्यतिरिक्त कराटे किंवा तुम्ही हमला सुद्धा त्या ठिकाणी वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशी या 3 औषधांची जर तुम्ही फवारणी केली तर लष्कर आळीवर तुम्ही नियंत्रण मिळवू शकता व चारा टंचाईवर आपल्याला मका पीक हे त्यातून आपल्याला बाहेर काढतं. चारा टंचाई कधी भासू देत नाही, त्यापासून आपण मुरघास पण बनवतो आणि इतर वेळेस आपल्याला ओली वैरण म्हणून चांगल्या पद्धतीची मका मिळते. तर या मका पिकाला चांगल्या पद्धतीनं निरोगी आणि सदृढ बनवण्यासाठी नक्की फवारणी करा आणि लष्कर आळी ओळखून वेळेतच त्याचं नियंत्रण आणून चांगल्या पद्धतीचं मकाचा प्लॉट घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या स्मार्ट बळीराजा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.